जय श्रीराम. शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वाबद्दल वर्णन करताना भूषणांनी एके ठिकाणी म्हणून ठेवलेले आहे की राखी हिंदुवानी हिंदुवान को तिलक राख्यो, स्मृती पुराण राख्यो वेद विधि सुनी में, राखी रजपूती राजधानी राखी राजन की, धारा में धर्म राख्यो राखे गुण गुण में, भूषण सुकवी जिती हद्द मराठन की, देश देश कीर्ती बखानी तब सुनी में, साहिके सपूत शिवराज समसेर तेरी, दिल्ली दल दाबी कोदवाला राखी दुनी में, दिल्ली दल दाबी कोदवाला राखी दुनी में. या छंदाचा अर्थ असा की शिवाजी महाराजांचं वर्णन करताना भूषण म्हणतात की राखी हिंदुवानी, शिवाजी महाराजांनी काय केलं, त्या हिंदूंची जी पवित्र वाणी आहे, ही संस्कृत वाणी आहे, ही हिंदू वाणी या शिवाजी महाराजांमुळे राखली गेली. राखी हिंदुवानी हिंदुवान को तिलक राख्यो, स्मृती पुराण राख्यो वेदविधी सुनी में. शिवाजी महाराजांमुळेच या हिंदूंच्या मस्तकावरचा टिळा आणि हिंदूंचे वेद हे सगळे राहिलेले आहेत. राखी हिंदुवानी हिंदुवान को तिलक राख्यो, स्मृती पुराण राख्यो वेदविधी सुनी में, राखी रजपूती राजधानी राखी राजन की, धारा में धर्म राख्यो राखे गुण गुण में, भूषण सुकवी जिथे हद्द मराठन की. शिवाजी महाराजांमुळेच या हिंदुस्थानाच्या हद्दी या सुरक्षित राहिलेल्या आहेत. भूषण सुकवी जिती हद्द मराठन की, देश देश कीर्ती बखानी तब सुनी में, साहिके सपूत शिवराज समसेर तरी, दिल्ली दल दाबी कोदवाल राखी दुनी में, दिल्ली दल दाबी कोदवाल राखी दुनी में. म्हणजे भूषणांनी ह्या पुढच्या छंदा ओळींमध्ये म्हटलेलं आहे की शिवाजी महाराजांमुळे, शिवाजी महाराजांच्या तलवारीमुळे हे राष्ट्र राखलं गेलं आणि ह्याच्यामुळेच आपला हिंदू धर्म टिकून राहिला. जय श्रीराम.